31 डिसेंबर आलाय ना आता, मग तुम्हाला माहित आहे मी जपानवरून कोंबड्यांची परत प्राण्यांची सगळ्या भाषा शिकून आलोय. आमच्या माडावर कनी कोंबड्या सगळ्या बसल्या त्या आणि एक कोंबडा पलीकडे होता. ती यातली एक कोंबडी म्हणाल ती म्हणजे काय बाई सांगू, मालकाचा डोळा माझ्या हिरोवरच आहे, कसला दिसतोय ग बाई चिकना, काय काय केलं याच्या मागे लागलो, तो 17 कोंबडीच्या मागं पळायचा, झुंबडी सगळी घरला घेऊन यायचा, मी बहादरणीनं पुढं होऊन सगळी झुंबडी मिटवली. आता जरा आमचं खायचं दिवस आलतं, तवर 31 डिसेंबर येऊन पुढ्यात पडलाय. मालकाचा काय आमच्या भरोसा नाही, मालक काय उठलं सुटलं त्याला धरणार, त्याचं पकुट पाक टाकणार, पकुट ढिलं करणार, मला तरी काढण्या घालून भाजील ग बाई म्हणली. आता 31 डिसेंबरला जरासं एन्जॉय करायला म्हणाल तो, कुठेतरी बाहेर फिरायला जायचं कुठल्या तरी भाताच्या वाप्यात, तर काय नाही मालकाकडं काय जरा मला तसं वाटेना झालं या. काय झालंय जरा रवणी बसून एक 7-8 भर पोरं नाही तर एक डझनभर पोरं तरी काढायला नादात होतो, हिची आठवण तरी राहिली असती या कडूची. खरं ह्यो काय कडू आता जरासा माझ्याकडे बघत होता, माझ्या मागे लागत होता, नाहीतर दुसरी दिसली एखादी कोंबडी की गेला फाडफाड फाडफाड करीत. बघतो मालकाच्या पदरात पाया पडतो. मला माहितच होतं ना, मला भाषा येत होती, मी आपला हळूच म्हणलो मी काय बोलू काय, मी काय बोलू काय म्हणल्या, म्हणले भाड्या म्हणले आमचं चोरून बोलणं ऐकतो होय तुला, उठला पटकी जा फोड तुला, असल्या घाण कोंबड्या शिवाय झालेल्या मला. ही गाडी कॉक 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 cock cock, तुला म्हणलं पहिल्यांदा तुलाच कापणार, खुरपत घेऊन बसले तिला उरपाडी का मान कुठं इजी बना. 31 डिसेंबर जोरात करायचा मग. <laughs>